प्रादेशिक वस्तू संग्रहालयाच्या वतीने जागतिक वारसा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने एरवी पुस्तकातच पाहायला मिळणारी नाणी, होन, शिल्प, उत्खननात सापडलेल्या पुरातन वस्तू, शस्त्रांचे प्रदर्शन नाशिक शहरातील प्राचीन वास्तू सरकारवाडा येथे आयोजित करण्यात आले आहे. शिवकालीन शस्त्रे कशी वापरली जातात याची प्रात्यक्षिकही सादर केली जात होती. शिवकालीन शस्त्रांचा खजिना आनंद ठाकूर यांनी उपलब्ध करून दिला. पेशवे काळातील सरकारवाडा या वास्तूला पुन्हा नवे देखणे स्वरूप प्राप्त झाले असून या वास्तूत हे प्रदर्शन भरवण्यात आले आहे.
प्रादेशिक वस्तू संग्रहालयाचे सहाय्यक संचालक डॉक्टर विराग सोनटक्के यांनी या प्रदर्शनाची माहिती दिली.
जागतिक वारसा सप्ताह दोन हजार एकोणीस हा नाशिक येथील सरकारवाड्यामध्ये साजरा होत आहे. हा सप्ताह दिनांक एकोणीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये साजरा करत आहोत. या वारसा सप्ताहामध्ये नाशिकमध्ये जे हुन्नरी लोकं आहेत त्यां त्यांनी ज्या कलावस्तू, पुरावस्तू, शस्त्रे, साहित्य जमा केलेलं आहे त्यांचं प्रदर्शन भरवलेलं आहे. त्याचं एक म्हणजे श्री आनंदराव यांनी यांच्याकडच्या शस्त्र आणि अस्त्रांचं प्रदर्शन आम्ही इथं सुरू केलेलं आहे. त्या लोकांचा फार उत्कृष्ट उत्स्फूर्त लोकांची डिमांड आहे. त्यासोबतच नाशिक येथील प्राचीन काळामध्ये जे नहपान राजवंश होऊन गेला त्यांचे नाणे इथे डिस्प्ले केलेले आहेत. सोबतच सायंकाळी आम्ही व्याख्यानमालेचं आयोजन केलेलं आहे. हा सगळा करण्याचा उद्देश एक की आपला हा जो गतशाली वैभवशाली इतिहास आहे हा इतिहास लोकांपर्यंत यावा. या इतिहासामध्ये जे राजे लोक, राज्यकर्ते, सामान्य लोक जे होऊन गेले त्या लोकांनी जो वारसा मागे ठेवलेला आहे तो वारसा म्हणजे स्थापत्य रूपामध्ये, किल्ल्याच्या स्वरूपामध्ये, मंदिर रूपामध्ये किंवा अस्त्र, शस्त्र, नाणी, चित्रे इत्यादी पुरावस्तूंच्या माध्यमातून हा जो गौरवशाली वारसा आहे हा लोकांच्या अज्ञानामुळे, स्वार्थ हेतूने, लालसेपोटी नष्ट होतो आहे. आणि जर आपण सगळ्या गोष्टी नष्ट केल्या तर भविष्यामध्ये आपण काय सांगू की आपला इतिहास कसा होता. तर म्हणून आपला हा जो वारसा आहे हा लोकांपर्यंत जाण्यासाठी हा सगळा उपक्रम आम्ही हातामध्ये घेतला आहे. तर या सगळ्या उपक्रमाचा हेतू हाच की लोक जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सरकारवाड्यामध्ये यावे आणि हा आपला जो इतिहास आहे हा पाहून आत्मसंतुष्ट व्हावे आणि याचं लोकांना ज्ञान व्हावं आणि याचा प्रसार व्हावा.
आयोजक आनंद ठाकूर यांनी प्रदर्शनाबाबत माहिती दिली.
कालीन मर्दानी खेळ आखाडा जागतिक वारसा सप्ताहानिमित्त आपण शिवकालीन शस्त्र ठेवलेले, त्याच्यात मुघलकालीन आहे, राणा प्रतापांच्या टायमातले काही आपले पेशवेकालीन आहे, असं पूर्ण शस्त्राचं इथे लोकांना बघण्यासाठी आपण उपलब्ध करून दिलं आहे. पोटाला चिमटा देऊन उपाशी राहून हे सगळं गावोगाव फिरून आपण हे शस्त्र लोकांना बघायला मिळावे यासाठी इथे ठेवलेले आहे. लोकांनी जास्तीत जास्त प्रदर्शन बघायला यावं ही विनंती.
हे प्रदर्शन विद्यार्थी नागरिकांसाठी बहुमोल असून या प्रदर्शनाला शासनाच्या मदतीचा हातभार लागावा अशी अपेक्षा हिंदू एकताचे रामसिंग बावरी यांनी व्यक्त केली.
हा संग्रह बघता आला पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्याला शासनाच्या आर्थिक मदतीची गरज आहे. आणि मी शासन दरबारी सर्वांना विनंती करेन की असे जे संग्राहक असतील ज्यांनी स्वतःच्या पोटाची काळजी केली नाही आणि समाजाचं हित, या राष्ट्राचं हित, आपल्या पुरातन वस्तू कशा जनतेपर्यंत जातील याच्यासाठी प्रयत्न केला आहे, त्यांना सहकार्य करावं अशीच मी विनंती करतो.
दिनांक एकोणावीस पासून सुरू झालेल्या या प्रदर्शनाचा आज समारोप झाला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.